पैगंबर शेख यांचे खासदार असदुद्दीन ओवेसींना थेट पत्र, आम्हाला तुमची गरज नाही. खासदार ओवेसींच्या सभेनंतर नगरच्या राजकारणात खळबळ. पैगंबर शेख यांचे ओवेसींना थेट आव्हान, आम्हाला तुमची गरज नाही असं पैगंबर शेख यांचे ओवेसींना खुले पत्र. अहिल्यानगर शहरात संपन्न झालेल्या असदुद्दीन ओवेसी यांच्या सभेनंतर आता शहरात नव्या राजकीय चर्चेला उधाण आलंय. या सभेतून मुस्लिम समाजात कट्टरतेचा संदेश गेला का, असा प्रश्न उपस्थित होत असतानाच सुधारणावादी मुस्लिम म्हणून ओळखले जाणारे पैगंबर शेख यांनी खासदार असदुद्दीन ओवेसी यांना थेट पत्र लिहून त्यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. या पत्रात शेख यांनी ओवेसींच्या तीन तास चाललेल्या सभेतील भाषणांवर थेट निशाणा साधत या भाषणातून नेमकं काय साध्य झालं असा सवाल केलाय. तर नगरमधील अलीकडील धार्मिक तणावांवर ओवेसींनी स्पष्ट भूमिका घेतली नाही, हे समाजासाठी दिशाभूल करणारं असल्याचं त्यांनी नमूद केलं. तुम्ही समाजाला भडकावलं नाही, पण तुमच्या पदाधिकाऱ्यांनी वातावरण पेटवलं असंही त्यांनी म्हटलंय. तर शेख यांनी ओवेसींच्या सभेत महिलांचा सहभाग अत्यल्प असल्याबद्दलही नाराजी व्यक्त केली. हजारोंच्या जनसमुदायात एकही महिला नव्हती, ही लाजिरवाणी बाब आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे, मग मंचावर महिला का दिसल्या नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पत्रात पुढे त्यांनी marathi मुस्लिम समाजाच्या स्वाभिमानाचा मुद्दा उचलून धरलाय. ओवेसींची गरज आम्हाला नाही, आम्ही marathi मुस्लिम आमच्या समस्या स्वतः सोडू शकतो. आमचा डीएनए marathi आहे, हिंदी भाषिकांची गुलामी करू नका असं आवाहन पैगंबर शेख यांनी पत्रातून केलंय. तर नगरमधील काही पदाधिकाऱ्यांनी धार्मिक भावनांचा राजकीय वापर केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. नगरसेवक निवडणूक ही I love Mohammed या मुद्द्यावर लढवली जाणार आहे का असा थेट प्रश्नही त्यांनी विचारलाय. तर सभेचा खर्च कोणी केला याचीही पारदर्शकता ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे. या पत्रामुळे अहिल्यानगरच्या राजकारणात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. खासदार ओवेसी यांच्या सभेचा हेतू आणि एमआयएमच्या स्थानिक राजकीय हालचालींवर आता नवी चर्चा रंगू लागली आहे. पैगंबर शेख यांच्या या थेट भूमिकेमुळे स्थानिक मुस्लिम समाजातही मत मतांतरे दिसू लागली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.